नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्यासाठी राज्य शासनाने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे आणि या योजनेचा लाभ जास्तीत जास्त महिलांनी घ्यावा यासाठी अर्ज करण्याच्या दोन पद्धती दिल्या आहेत, ऑनलाईन किंवा ऑफलाईन. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या अगदी सोप्या पद्धतीने हा अर्ज कसा भरायचा हे पूर्ण स्टेप बाय स्टेप शिकणार आहोत. तसेच मित्रांनो, हा अर्जाचा नमुना तुम्हाला कुठे मिळेल आणि अर्ज भरल्यानंतर गावामध्येच कोणाकडे जमा करायचा आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा मित्रांनो, पैसे खर्च करून ऑनलाईन फॉर्म भरल्यापेक्षा या पद्धतीने एक रुपया खर्च न करता या लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज आहे. आता हा अर्ज तुम्हाला गावामध्येच कोणाकडे मिळेल आणि अर्ज भरल्यानंतर कोणाकडे जमा करायचा आहे हे जाणून घेण्याआधी हा अर्ज कसा भरायचा हे जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी महिलेचे संपूर्ण नाव टाकायचं आहे, त्याच्या खाली महिलेचे लग्नापूर्वीचे नाव आणि त्याच्याही खाली महिलेचे लग्नानंतरचे नाव, तसेच खाली इथे जन्मदिनांक, जन्मदिनांक टाकल्यानंतर त्याच्या खाली अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तसेच या ठिकाणी जन्माचे ठिकाण, तर इथे जिल्ह्याचं नाव, त्याच्या खाली गाव किंवा शहर आहे ते टाकायचं आहे, त्याच्या खाली ग्रामपंचायत, नगरपंचायत किंवा नगरपालिका जे असेल ते इथे टाकायचं आहे. खाली इथे पिनकोड, इथे मोबाईल नंबर आणि या ठिकाणी आधार क्रमांक. त्याच्यानंतर सात नंबरचा मुद्दा पहा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर इथे होय किंवा नाही यावर टिकमार्क करायचा आहे. आणि एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर दरमहा किती मानधन मिळतं ते इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली आठ नंबरचा मुद्दा बघा, वैवाहिक स्थिती, तर या ऑप्शनपैकी तुम्ही काय आहात ते इथे टाकायचं आहे. विवाहित आहात, घटस्फोटित आहात, विधवा आहात, परित्यक्ते आहात किंवा निराधार आहात, तर यापैकी हे इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर खाली अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, तर या ठिकाणी अर्जदाराच्या बँकेचं पूर्ण नाव, त्याच्या खाली बँक खातेधारकाचे नाव, तसेच बँक खाते क्रमांक आणि I F S C code. त्याच्यानंतर दहा नंबरचा मुद्दा बघा, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे काय, तर जोडला असेल तर होयवर टिकमार्क करायचं आणि नसेल जोडला तर नाहीवर टिकमार्क करायचं. त्याच्यानंतर अकरा नंबरचा मुद्दा पहा, नारी शक्ती प्रकार, तर इथे जे सात प्रकार दिले आहेत, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला, तर यापैकी तुम्ही जे आहात त्याच्यावरती अशा प्रकारे टिकमार्क करायचं. अंगणवाडी सेविका असाल तर याच्यावरती टिकमार्क करा किंवा सामान्य महिला असाल तर खाली सात नंबरच्या मुद्द्यावरती टिकमार्क करायचं आहे.
आणि त्याच्यानंतर बारा नंबरचा मुद्दा पहा, खालील सर्व कागदपत्रांच्या प्रती सादर करण्यात यावी. तर इथे बघा सहा प्रकारचे कागदपत्रे देण्यात आली आहेत. आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र किंवा जन्म प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक आणि अर्जदाराचा फोटो. तर मित्रांनो, हा अर्ज भरल्यानंतर ही सर्व कागदपत्रे या अर्जासोबत जोडायची आहेत. त्याच्यानंतर खाली बघा अशा प्रकारे एक हमीपत्र आहे. तर यामध्ये हे जे आठ बॉक्स आहेत या आठी बॉक्समध्ये अशा प्रकारे बरोबरची खूण करायची आहे, अर्थात टिक मार्क करायची आहे. आणि त्याच्यानंतर खाली इथे अर्जदाराची सही किंवा अंगठा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अर्ज भरून त्यासोबत ही कागदपत्रे जोडल्यानंतर इथे बघा अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. तर अशा प्रकारे मित्रांनो हा अर्ज भरल्यानंतर या अर्जासोबत ही सहा कागदपत्रे जोडून हा अर्ज तुमच्या अंगणवाडी ताईकडे जमा करायचा आहे. मित्रांनो, हा अर्ज तुम्हाला कुठे मिळेल? तर मित्रांनो हा अर्ज तुम्हाला अंगणवाडीमध्येच दिला जाईल किंवा मोबाईलमध्ये तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट काढायची असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या अर्जाची लिंक दिली आहे. या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.